शंभूराजे सांगताना असा राजाच नाही हो जगाच्या पाठीवर, नाहीच. तुम्ही आजही चरित्र उघडून पहा, ज्याला रंगेल समजलं गेलं, कोणी रगेल म्हटले, पण रंगेला असता तर खरंच झुकला असता, मग रगेला असता तर झुकला असता. शंभूराजांचं जीवन बघा तुम्ही. शंभूराजाला छत्रपती शिवाजी राजे सांगतात, शुभा शुभाराजे शंभूराजाला सांगतात, शंभूराजे आम्हाला फार अभिमान आहे तुमचा. शंभूराजे सांगतात, आबासाहेब तुम्ही आम्हाला आग्र्याला एकटे सोडून आला का हो? शंभूराजे तसं नव्ह, पण आबासाहेब तुम्हाला आई साहेबांचा शब्द नाही आठवला का? महाराणी सईबाई म्हणलेल्या शेवटचा श्वास होता, माझ्या शंभूराजाला एकटं सोडू नका. सांगा ना आबासाहेब, तुम्ही सगळे विधी केले का हो मी जिवंत असतानाच? आबासाहेब म्हणता, शंभूराजा मला विश्वास आहे रे, ज्याचा बाप सिंह आहे ना त्याचं पोरग छावा असतं, हा विश्वास आहे मला शंभूराजा. आणि खरंच छावा होता. औरंगजेबाच्या समोर उभा होता साहेब. अरे एवढा बी झुकला नाही. तुम्हाला माहितीये का, उंटाला धरून फरफटत नेलाय या मातीतून. आणि याच्या सगळ्यात मोठं गमक असे, इथं आपली माणसं फितूर झाल्यात. लक्ष देऊ नाही का, आपली माणसं फितूर झाल्यात. आपल्या माणसांनी कधीच मोठी नाही होऊन दिली. शंभूराजे सांगतात, कवी अरे कुणाचं धाडस नाही या संभाजी राजाला हात लावायचा. वीस फुटावनी साखळदंड टाकले, वीस फुटावनी साखळदंड कर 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 साखळदंड वाजत होते, एवढा बी हालत नव्हता. कवी म्हणतो, राज आपण पकडले गेलोत, राज आपण पकडले गेलोत. राजे सांगतात, कवी अरे कुणाची मजाल नाही या सर्जाला हात लावायची, कुणाची मजाल नाही या सर्जाला हात लावायची. आणि मग अंतकरण दाटून आलं, हृदय भरून आलं. वीस फुटावनी साखळदंड टाकले. सज्जन हो, कुणाचं काळीज धसावत नव्हतं शंभूराजांना स्पर्श करायचं. वीस फुटावनी दोर खंड टाकले आणि असा गुंडाळला गेला राजा. असे बाहू करकर वाजत होते. शरीरयष्टी भयानक. शरीरयष्टीचा विचार आला तर चरित्र सांगतं, वयाच्या चौदाव्या वर्षी लेखणी घेऊन साहित्य क्षेत्र गाजवणारे आणि एका हाताने समशेर घेऊन रणांगण गाजवणारे, कारण सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजूनी जात, ही जात मराठ्याची सांगणारा राजा होता. एवढा बी हल्ला नाही गड्या, एवढा बी झुकला नाही. दुर्दैव सांगू काही तुम्हाला, शेवटचं पाच मिनिटं कीर्तन राहिले. हे दुर्दैव असे, या मातीतून फरफटत नेला होता उंटाला बांधून. साहेब सगळी कातडी निघली होती महाराज, एकही कातड राहिलं नव्हतं. फरफटत नेला, तिथंच निम्मी कातडी संपली होती. विदूषकागत हाल केलं होतं. कवी कलश जाता जाता पडला, शंभूराजांनी कवीला असा धरला होता. आता मित्रांनो ऐका, मित्र कसे असावेत माहिती का? अडचणीत मदत करणारे नको आहेत, अडचणीच नाही आल्या पाहिजे असे मित्र आयुष्यात पाहिजेत. अडचणीच नाही आल्या पाहिजेत माझ्या मित्राला. अडचणी आल्यानंतर मदत करणारे लई आहेत, पण अडचणी यायच्या आधीच प्रिकॉशन घेणारा हा मित्र लई महत्वाचा आहे आयुष्यात. असे होते कवी कलश शंभूराजे. कवी म्हणतात, राज कवी म्हणतात, हे राज सांगा ना राज. राजे म्हणतात, कवी आज तुमचं शेवटचं कवित्व या शंभूराजाला ऐकायचंय. हा इतिहास असाच आहे बरं का, असाच इतिहास आहे जो तुमच्या समोर सांगतोय. उंटाला बांधून फरफटत नेलं आणि शंभूराजे गड किल्ल्यांकडे वरतून बघत होते. आजूबाजूला गड किल्ले होते. कवी म्हणतो, राज अरे काय झालं? राजे सांगतात, कवी अरे या गड किल्ल्याला माहितीच नाही रे त्यांचा राजा आहे. हातपाय थरथर कापत होते. आजपर्यंत ज्या पायऱ्यांवर पाय ठेवला ना कवी, त्या सगळ्या पायऱ्या शांत झाल्यात. त्यांना माहिती का नाही माहिती माहिती नाही, पण शंभूराजांची पावलं परत त्या गडावर पडणार नाहीत आता. हे कवी, या नद्या नाल्यांना पूर आलाय, त्या सांगत्यात तर त्या माझ्यासाठी आज रडत्यात, पण आपल्या माणसाला का कळलं नाही गणोजीला? त्याला म्हणणं या महाराष्ट्राच्या मातीवर माया करा. सगळे गड किल्ले दिले असते गणोजी तुला, सगळे दिलं असतं, एकदा बोलला पाहिजे होता, पण या औरंग्याच्या हातात नव्हतं लागून द्यायला पाहिजे. अहो लय राग आला होता, एकही किल्ला सोडला नव्हता सज्जनाव, सगळे किल्ले घेतलेले शंभूराजाने, एकच किल्ला फक्त राहिला जंजिरा, तो बी घेतला असता. अहो जंजिराचं काय घेऊन बसला, अजून थोडा जगला असता ना दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवला असता, इतकी भयानक ताकद. फक्त थोड्या दिवस अजून राहिला पाहिजे होता गड्या. चाळीस दिवस हा बलिदान मास सुरू आहे. आज मला वाटतं चौथा दिवस आहे कदाचित. डोक्यापासून नखापर्यंत सगळं शरीर फाडलेलं. कवी बाजूलाच होते. कवी म्हणतात, राज अरे तुम्हाला रडायला नाही येत राज, तुमच्या डोळ्यातच पाणी नाही राज. राजे म्हणतात, कवी तुला माहितीये का, आता ही कातडी सोडलीत ना, याच्यावर ही हळदी नाही लावणार, तुमच्यासारखी आई पाहिजे होती का नाही हळदी लावायला. अहो या सैतानाने मिठाचं पाणी टाकलं अख्ख्या अंगावर, जिथून रक्त येत होतं तिथं जर मिठाचं पाणी घेतलं तर पाण्यातून मासा बाहेर यावा असा तडफडला नसेल का हो? पण तरी सर्जा असा उभा होता. राजा सांगा ना डोळ्यात पाणी येत नाही का? राजा सांगतात, कवी आता लई रडायला येतंय रे, पण आता आठवण मात्र आई साहेबांची ती महाराणी साहेबांची, आता आठवण माझ्या शोभाराजांची आबासाहेबांची येती. आबासाहेब म्हणत होते, शंभूराजे आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, दुश्मना मोजू नका, दुश्मन मोजू नका, आपल्यात किती फितूर आहेत ते मोजा. आज कळले रे, कळलंच नाही. अशी सहज माफी करून दिली कुणाला बी, नात्यांच्या पुढं संपलो रे आज. शंभूराजे आपण इथून उभारी घेऊ. माहिती होतं शंभूराजांना आता नाही काय होऊ शकत. औरंगजेबाने फार खस्ता खाल्ल्या याला पकडण्यासाठी, धर्मवीर शंभूराजांना पकडण्यासाठी. पण खरं सांगू का, राजा असा होता ना, असा उभा होता शेवटपर्यंत. सर्वांगावर मिठाचं पाणी पडलं, एवढा बी हल्ला नाही. आणि औरंगजेब म्हणतो, हमें देखना है अब कैसे दिखता है वो, क्या हाल किया है उसका, बोलो ना कमबख्तो, हमने सात साल का था जब देखा था शंभू राजा को, सात साल का था, बहुत बोलती थी उसकी जबान, बहुत सताती है उसकी आज ही आंखें हमें याद है. सात साल का था, छोटा था, ऐसे देख रहा था हमारे पास. त्याच्या बापाचा अपमान त्याला सहन नाही झाला.
पोरांनो, आता हे एक लाखातलं वाक्य सोबत घेऊन जा. बापाचा अपमान पोरांनी कधीच सहन करायचा नसतो, कधीच नाही. किती जिद्दीला पेटलो ना गड्या, बापाचा अपमान पोरांनी कधीच सहन नाही करायचा, कधीच नाही बापाचा अपमान सहन करायचा. भर सभेत शिवरायांचा अपमान झाला आणि सर्जा असा छाती काढून उभा होता. औरंगजेब म्हणतो, ए संभाजी, अरे तुझे डर नहीं लगता क्या? काय म्हणला माहिती का? सात वर्षाचा शंभू राजा औरंगजेब कधीच नाही म्हणला, हे औरंग्या, मला फक्त आमच्या आबासाहेबांची भीती वाटती, या जगाच्या पाठीवर कुणाला भेट नाही. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. बाप सांगतो, बाप नाही कुणाची भीती वाटली या जगात, फक्त आबासाहेबांना घाबरतो मी. औरंगजेब म्हणतो, फिर बोल हमें आलमगीर औरंगजेब बादशाह. आणि मग शंभू राजा सांगतो, हा शेवटचा श्वास गेला, प्राण गेला तरी तुला औरंग्याच म्हणणार, कधीच आलमगीर बादशाह नाही म्हणणार, कारण ही माती, हा महाराष्ट्र आमचा आहे. आणि मग तो म्हणतो, कैसे दिखता है हमें देखना है, अब संभाजी कैसे दिखता है, हमने सात साल का था जब देखा था उसे. हा शब्द लय मॅजिकल आहे बरं का, लय प्रेरणा देतो आमच्या हिंदूंना हा शब्द लढण्यासाठी. ऐका या शब्दाची ताकद ऐका सज्जनाहो. औरंगजेब म्हणतो, वो कहेगा ना अब आलमगीर औरंगजेब बादशाह, हुजूर हमें ऐसे लगता है वो नहीं कहेगा, नहीं कहेगा. हुजूर डोक्यापासून नखापर्यंत फाडलाय, एवढा बी हलला नाही हो. त्याच्या डोळ्यात पाणी आलं हुजूर. पण ज्यावेळेस कवी कलशने विचारलं ना का रडतो, म्हणून म्हणतो आमच्या आबासाहेब आठवले. आबासाहेब म्हणले, सर्जा झुकायचं नाही कुणासमोर कधीच, हात पसरायचा नाही. फिर उसको पूछा क्या किधर रखा है खजाना? हमने पूछा हुजूर उसको किधर रखा खजाना, तो तो म्हणतो खजाना काय तुझ्या बापाचा आहे का? औरंग्याला म्हणाव तुझ्या सात पिढ्या आल्या ना तरी महाराष्ट्र तुला कधीच घेता येणार नाही, कारण महाराष्ट्र हा हिंदूंचा आहे, महाराष्ट्र हा प्रभू रामचंद्रांचा. ऐसे बोलता है हुजूर, सच में ऐसे बोलता है, फिर हमें देखना है कैसे दिखता है. सात साल का था, अब बत्तीस साल का हुआ है, हमें देखना है अब कैसे दिखता है वो. ते सहकारी जे बोलले ना, इतिहासात शब्द आहेत, हुजूर उसके सामने मत जाओ हुजूर, हुजूर अरे उसके सामने मी मत जाओ, एका झपक्यात उभा उलटा करतील तुम्हाला. साखळदंडात गुंडाळला गेलाय हुजूर, त्याला मोकळा सोडला तर हे सगळं साम्राज्य उद्ध्वस्त करल. याद है क्या हुजूर बुरहानपूर कैसे लुटा था उसने. तुमचं नाक आहे का नाही? खामोश गुस्ताख हो. एक मिनिट घेऊन आहे शेवटचा, बोलू द्यात मला एक मिनिट. अहो आपल्या राजाचा बलिदान मास सुरू आहे गड्या. या मातीत गेलेत माणसं, मातीसाठी नाही गेली, मातीत नाही गेली, मातीसाठी गेल्यात. बाप बापाचा स्पर्श केला इथं बापाचा.
सव्वा दोन वर्षाचे शंभूराजे सईबाईंनी प्राण सोडलेला हा शब्द बी इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिला गेलाय. ऐका तो शब्द. महाराणी सईबाईंना शिवबाराजे सांगतात, ए सई, अगं तू सहचारणी म्हणून शेवटपर्यंत साथ देणार होतीस, तू शब्द दिला होतास. निंबाळकर घराण्यातली सई, मुधोजी निंबाळकरांची कन्या सई, सांग ना तू शब्द का नाही पाळलास? शंभूराजे सांगतात, आबासाहेब माझी आई शेवटचा श्वास घेते हो. अरे शंभूराजे, तुझ्या आईला रागवत नाही मी, पण तुझ्या आईने शब्द दिला होता मला की शेवटपर्यंत साथ देईल, पण आता शेवटचा श्वास घेती. सई म्हणतात, खरं सांगू का महाराज साहेब, शब्द पलटला नाही आम्ही, आम्ही शेवटपर्यंत तुम्हाला साथ दिली. जरी आम्ही गेलो तरी आमचा हा छावा हा शेवटपर्यंत भगव्यासाठी उभा असेल, शेवटपर्यंत हा स्वराज्यासाठी उभा असेल. प्राण जाय पर वचन न जाय. आता मात्र औरंगजेबाच्या समोर शंभूराजांना उभं केलं. ए संभाजी, अरे कुछ याद आ रहा है क्या? शंभूराजे सांगतायत, हे दोरखंड काढ फक्त आणि समोर उभा राहा. तुला माहिती नाही अशा तुझ्या किती पिढ्या संपवतील आणि किती अवलादी संपवल्या. तुमचा अफजल खान विजापूरून आला होता, साडेसात फुटाचा होता, तुझ्या समोर लई मोठा होता तो, पण तुला माहिती नव माझ्या आबासाहेबांनी असा सपकन कोथळा काढला. कवी म्हणतो, राजे का प्रसंग आठवतायत? शंभू राजे सांगतात, कवी अरे लई भयानक पद्धतीनं अफजल उडावला होता, साडेसात फुटाचा होता, दोन वाव शरीर होतं, पहार वाकवल इतकी भयानक ताकद होती. आओ राजे आओ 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 और हमारे गले लग जाओ. थेट विजापूरून तुळजापूरला आला, तुळजा भवानीची मूर्तीला वार झाला आणि तुळजा भवानीची मूर्ती या ठिकाणी भंग झाली. आणि कुणीतरी म्हणतं अफजल खानाला, हुजूर ये हिंदू के दैवत है हुजूर, ये हिंदू के खामोश, ये पत्थर कभी दैवत होते हैं क्या हुजूर? ये पत्थर नहीं, ही आई तुळजा भवानी शिवरायांच्या तलवारीत ताकद देते हुजूर. ही माहूरची रेणुका माता, वणीची सप्तशृंगी आणि कोल्हापूरची महालक्ष्मी आणि स्वतः शंभू महादेव तिसरा डोळा उघडतात आणि शिवरायांच्या सोबत उभे राहतात. त्यांच्या बरोबर एक दैवी शक्ती आहे हुजूर. खामोश, हमें देखना है कैसे दिखता है वो शिवा. आणि मग अफजल खान थेट विजापूरून तुळजा भवानीची मूर्ती उद्ध्वस्त केली, पंढरपूर उद्ध्वस्त केलं. आणि मग आला प्रतापगडच्या पायथ्याला, साडेसात फुटाचा सैतान, दोन वाव शरीर आणि पहार वाकवल इतकी भयानक ताकद. आओ राजे आओ. अफजल खानाबरोबर कृष्णा भास्कर, अफजल खानाबरोबर सय्यद बंडा, तो सय्यद बंडा जो दहा नऊ फुटुडी मारायचा, दानपट्टा चालवायचा आणि गर्दन उडवायचा. आजपर्यंत सय्यद बंडाचा दानपट्टा मोकळा परत आलाच नाही. तो सय्यद बंडा. राज राज अफजल खानाबरोबर सय्यद बंडा. राज म्हणतात, मग आमच्यात पण एक योद्धा आहे, त्याचं नाव आहे जीवा महाले. जीवा चल. आणि राजांनी घेतला जीवा, राजांनी घेतले संभाजी कावजी कोंढाळकर आणि आला मग प्रतापगडचा रणसंग्राम. सज्जना हो, शंभूराजांच्या देहातला प्राण चालला होता, पण प्रतापगडचा रणसंग्राम डोळ्यासमोर होता.
जो बाप ऊर्जा देत होता शंभूराजाला, मरणाच्या यातना मोठ्या होत्या, पण या सगळ्या वेदना बापाच्या शौर्यासमोर आज कमी झाल्या होत्या. शंभूराजे सांगतात, हे कवी, मग तो साडेसात फुटाचा अफजल खान, आ राजे आओ आओ और हमारे गले लग जाओ. शिवरायांची उंची साडेपाच फूट, साडेपाच फुटाचा राजा. माझा आवाज क्लिअर होतोय का? साडेपाच फुटाचा राजा, तेज तर्रार नजर, आओ राजे आओ. कृष्णाजी, ये है शिवा, ये साडेपाच फूट का हुजूर. त्यांच्या उंचीवर जाऊ नका, ही महाराष्ट्रातली माणसं देहाच्या उंचीने कमी आहेत हुजूर, पण यांच्या शौर्याची उंची फार मोठी आहे, लई भयानक आहे. आजपर्यंत हा शिवाजी राजा कुणाच्या हातात लागला नाही. खामोश कृष्णाजी, आओ राजे आओ आओ और हमारे गले लग जाओ. अफजल खानाने शिवरायांना मिठी मारली, शिवरायांनी अफजल खानाला मिठी मारली. कर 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 हाडांचा आवाज आला. संपले शिवबा राजे, संपला राजा, संपला स्वराज्य. दादा, राजा संपला नव्हता. राजाने डोळे झाकले, श्वास गुदमरला, श्वास गुदमरला. जगदंब जगदंब जगदंब. इकडं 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 शंभू राजांवर वार होत आहेत आणि शंभू राजांना हा रणसंग्राम आठवतोय, माझे आबासाहेब आठवत आहेत, म्हणून या ठिकाणी वेदना कमी होत आहेत. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. जगदंब जगदंब जगदंब. आई तुळजा भवानीने कौल दिला, ए राजे का खचले नाहीत, राजे का पडले नाहीत आणि राजे का झुकले नाहीत, याला कारण आहे शिवरायांच्या कमरेला होता भगवा. भगवा म्हणजे जान, भगवा म्हणजे प्राण आणि भगवा म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान. तो भगवा शिवछत्रपतींना उभा करत होता. आणि मग मिठी सुटली, मिठी सुटली. राय अफजल खानाने कट्यार घेतली, सपकन वार केला. चिलखत होता अंगाला काहीच नाही झालं, चिलखत होता अंगाला काहीच नाही झालं. राजांनी वाघ नख्या घेतल्या, हर हर महादेवची सिंहगर्जना झाली. राजांनी वाघ नख्या घेतल्या, सपकन अफजल खानाच्या पोटात बसल्या आणि खपकन कोताळ बाहेर आला. दगा अरे ये दख्खन के शेर ने गा किया, चल कृष्णाजी आला, कृष्णाजी नऊ फूट उडी मारली. कृष्णाजी आला, कृष्णाजीने उडी मारली, राजांवर वार केला, राजांवरचा कृष्णाजीचा वार हुकला. राजांना चक्कर आली, राजांना भवंडी आली, राजा पडणार. तोवर तोवर अफजल खान म्हणतो, ए सय्यद बंडा, उडा उश्वा की गर्दन. आला सय्यद बंडा, दानपट्टा घेतला, नऊ फूट उडी मारली, राजांची गर्दन होणार. तो राजे म्हणतात, ए जीवा, ए जीवा, ए जीवा, अरे काय करशील? जीवा म्हणतो, राजे लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजे. पण चल जीवा. आला जीवा, दानपट्टा घेतला, करकन दानपट्टा फिरला, दहा फूट उडी मारली आणि सय्यद बंडाचा हात वरछावर उडवला आणि इतिहास कदरला होता जीवा.
वाचला श्वा. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. हे छत्रपती शिवाजी राजांना विचारलं, राज तुम्ही अफजल खान कसा फाडला? राजे सांगतायत, शहाजी राजेंची आठवण आली, ज्यांनी वाघ नख्या दिल्या होत्या. आणि आबासाहेब म्हणत होते, शिवबा आता गरज तलवारीची नाही, मोठ्या दुश्मनाला मारायला युक्ती लागते. आणि म्हणून बापाची आठवण आली आणि अफजल खान संपला. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. आणि मग शंभूराजे शेवटचा श्वास घेत होते. एक शब्द सांगायचं म्हणून इथपर्यंत आता हा प्रसंग आणला. शंभूराजे शेवटचा श्वास घेत होते, वेदना होत नव्हत्या, कारण आबासाहेब आणि आईसाहेब स्वराज्य भगवा आठवत होता. आणि मग आंखें निकाल दो इसकी, बहुत सताती इसकी आंखें, इसकी जबान काट दो. या ठिकाणी तप्त सळ्या डोळ्यात गेल्या, डोळे बाहेर आले. सज्जन हो, एवढा बी हल्ला नाही, जीभ काढली पण तरी हल्ला नाही. हा शेवटचा शब्द इतिहासातला नोंद करून ठेवा सज्जन हो. अंतकरण दाटून आलं आणि औरंगजेब म्हणतो, हे अरे हमने आंखें निकाल दी इसकी, फिर भी इसने आंखें नहीं झुकाई हमारे सामने, हमने जबान काट दी इसकी. सपकन जीभ बाहेर निघत नव्हती. असं नरड कुणीतरी नाक दाबले एकत्र, तेव्हा जीभ बाहेर आली, सपकन वार झाला. जगदंब जगदंब आणि आबासाहेब जीभ म्हणत होती. आणि मग आणि मग शेवटचा वार होणार होता. हात काढले, पाय काढले, गुडघे काढले. आणि मग औरंगजेब म्हणतो, ए निकम्मो, ए गुस्ताखो, देखो इसका तेज, देखो इसका शौर्य, हमने आंखें निकाल दी फिर भी इसने आंखें नहीं झुकाई हमारे सामने, हमने जबान काट दी, इसने दो लफ्ज नहीं रहम के मांगे हमारे सामने, हमने हमने हाथ काट दिए, इसने हाथ नहीं फैलाए हमारे सामने, हमने पैर काट दिए, इसने घुटने नहीं झुकाए हमारे सामने. और आलमगीर औरंगजेब बादशाह नहीं कहा, इसने आखिरी तक नहीं कहा, ए गुस्ताखो, अरे देखो इसका तेज, सच में छावा है छावा शेर का, सच में छावा है. ए अरे इस जैसा पुत्र हमारे जनान खाने में क्यों नहीं पैदा होता, बोलो निकम्मो. अरे औरंग्या, तुझ्या जनान खाण्यामध्ये शंभू राजा जन्माला येईन व्हय? छत्रपती धर्मवीर शंभूराजे जन्माला येतात महाराष्ट्राच्या मुशीत आणि शिव छत्रपती शिवाजी राजांच्या कुशीतच मायबाप. जगी ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश मुक्तीस जावा. खऱ्या अर्थानं हा प्रसंग उभा करताना कसं जगावं हे शिवरायांनी शिकवलं आणि धर्मासाठी आणि स्वराज्यासाठी कसं बलिदान द्यावं हे छत्रपती धर्मवीर शंभूराजांनी शिकवलं. हे सांगताना आमचं अंतकरण भरून आलं, आमचे डोळे भरून आले. आमचा राजा आमच्यासाठी गेला. जर राजे लढले नसते, हे स्वराज्य निर्माण झालं नसतं, हे कीर्तन होऊन दिली नसती, सगळीकडे कत्तलखाने उभे राहिले असते. म्हणून सज्जन हो, या ठिकाणी एक हिंदुत्वाचा अजेंडा, हे हिंदू राष्ट्र निर्माण व्हावं याचं एक कारण आहे, सगळ्या जाती मिळून आपण एक हिंदुत्व आहोत. लक्ष देऊ नका. हा शेवटचा संदेश या अनुषंगाने देतो. या ठिकाणी आमचे आदरणीय योगेश भाऊंनी हा कार्यक्रम माझ्याकडे दिला, आमच्या सूर्यकांत दादांनी हा कार्यक्रम माझ्याकडे दिला. ही सगळी मंडळी या ठिकाणी प्रेमाची माणसं आहेत. सज्जन हो.